श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण अनेकदा पाहतो की काही घरामध्ये पैसा टिकत नाही. कितीही कमाई केली तरी खर्च वाढतोय. घरात नेहमी काहीतरी अडचणी येतात. कधी अचानक खर्च, कधी आरोग्य समस्या, कधी कामात नुकसान आणि माणूस विचारात पडतो, काय हे माझ्या नशिबात नाही का पैसा? पण खरे सांगायचे तर नशीब वाईट नसते, ऊर्जा अकडलेली असते. आपल्या घरात काही अशी नकारात्मक ऊर्जा तयार होते ज्यामुळे लक्ष्मीदेवी थांबत नाही. ती काही क्षणासाठी येते आणि निघून जाते. आज मी तुम्हाला असा एक अत्यंत सोपा पण अद्भुत उपाय सांगणार आहे, जो आज संध्याकाळी सात वाजता केला तर तुमच्या घरात पाण्यासारखा पैसा येऊ लागेल. हा उपाय मनी प्लांट या झाडाशी संबंधित आहे, ज्याला आपण श्रीमंतीचे, समृद्धीचे आणि शुभतेचे प्रतीक मानतो. मनी प्लांट म्हणजे नुसते सजावटीचे झाड नाही, तर ते एक असे झाड आहे जे धनलक्ष्मीला आकर्षित करते. याच्या प्रत्येक हिरव्या पानात लक्ष्मीची ऊर्जा दडलेली असते. घरात मनी प्लांट ठेवला म्हणजे तो घरातील वातावरण शुद्ध ठेवतो, तणाव कमी करतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. पण फक्त झाड ठेवणे पुरेसे नाही, त्यात एक खास वस्तू ठेवली तर तो झाड लक्ष्मीला आकर्षित करणारे साधन बनतो. आज आपण तीच वस्तू आणि तिचा योग्य प्रयोग जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम लक्षात ठेवा, हा उपाय फक्त गुरुवार आणि शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता केल्यास त्याचा परिणाम सर्वाधिक होतो, कारण हा वेळ लक्ष्मी प्रवेशाचा असतो. सूर्यास्तानंतरचा हा काळ देवीनं पृथ्वीवर भ्रमण करण्याचा काळ मानला जातो. आता बघूया तुम्हाला काय लागेल. एक ताजे आणि निरोगी मनी प्लांट झाड, पान तजेलदार आणि हिरवी असावी, कोर कोरडन झाड नको, कारण त्यातून ऊर्जा वाहत नाही. दुसरे, एक पांढरा छोटा कपडा किंवा रुमाल. तिसरे, एक पाच रुपयाची नाणी, नवीन नाणी असतील तर अधिक चांगले. चौथे, थोडेसे कापूर. पाचवे, एक लहानशी हळदीची वाटी किंवा पावडर. संध्याकाळी नेमके सात वाजता आपल्या घरातील देवाघरासमोर हा सर्व सामान ठेवा. स्वामी समर्थ, श्री गणेश किंवा लक्ष्मी मातेची प्रार्थना करा. मग त्या पाच रुपयाच्या नाण्यावर थोडी हळद आणि कापूर लावा. त्यानंतर ते नाणे पांढऱ्या कपड्यात गुंडाळा. गुंडाळताना मनात म्हणा, श्री लक्ष्मी माते, माझ्या घरात संपन्नता येऊ दे, पैसा टिकू दे, अनंत आयु व धनस्तोत्र खुलू दे. ही प्रार्थना करत करत तो कपड्यात गुंडाळलेला ना नाणे गुंडाळ मनी प्लांटच्या मातीखाली हलक्या हाताने ठेवा. फार खोल नका ठेवू, फक्त झाडाच्या मुळाजवळ पुरेसं आहे. यानंतर झाडाला थोडं स्वच्छ पाणी अर्पण करा आणि पुन्हा मनात म्हणा, श्री लक्ष्मी मातेस नमः, श्री ल स्वामी समर्थ. हा उपाय करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मनात कोणतीही शंका ठेवू नका. विश्वासाने आणि शांततेने करा. या आता या उपायामागचं रहस्य जाणून घ्या. मनी प्लांट ही अशी वनस्पती आहे जी वायूतील नकारात्मक आयन शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करते. जेव्हा आपण त्याला हळद, कापूर आणि नाणे ठेवतो तेव्हा या तिन्ही घटकांची ऊर्जा झाडाच्या कंपनाशी मिसळून एक प्रकारची चुंबकीय शक्ती निर्माण करते. हळद म्हणजे मंगल, कापूर म्हणजे शुद्धता आणि नाणे म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक.
ही तिन्ही शक्ती एकत्र येतात आणि तुमच्या घरात धनप्रवाह निर्माण होतो. अनेकांनी हा उपाय केला आहे आणि दोन आठवड्यात फरक दिसू लागला आहे. व्यवसायात वाढ, जुने थकलेले पैसे परत मिळणे, अडकलेले व्यवहार सुटणे, घरात आनंदाचे वातावरण निर्माण होणे. हा उपाय रोज करायचा नसतो, फक्त एकदाच नीटपणे करायचा असतो. मात्र झाडांची काळजी घ्या. दररोज थोडं पाणी, प्रकाश आणि स्वच्छता द्या. झाड जितकं ताजं राहील तितकी लक्ष्मीची कृपा वाढत राहील. आता एक गुपित, जर तुम्ही हा उपाय करताना त्या ठिकाणी एक छोटं लाल धागा बांधलात तर लक्ष्मी देवीचं लक्ष तिकडे लगेच जातं. लाल रंग हा शक्ती, उत्साह आणि लक्ष्मीचा रंग आहे. त्या धाग्यामुळे झाडातील ऊर्जा स्थिर राहते आणि लक्ष्मीचं स्थायिक रूप घरात येतं. यासोबत एक छोटी प्रार्थना रोज करा. मनी प्लांटला पाणी घालताना म्हणा, माझ्या घरात सदैव समृद्धी राहो, शांती राहो, प्रेम राहो, लक्ष्मी राहो. ही वाक्य तुम्ही मनापासून म्हटली तर विश्व तुमच्या भावना ऐकते, तुमच्या विचारांना ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा वास्तवात परिवर्तन होते. काही लोक विचारतात, मनी प्लांट कुठे ठेवावा? हे फार महत्त्वाचे आहे. पूर्व किंवा आग्नेय दिशेला ठेवलेले मनी प्लांट धनवृद्धीचं सहाय्यक असतो. ही दिशा लक्ष्मी व सूर्याची मानली जाते. मनी प्लांट घराबरोबर नाही तर घराच्या आत, विशेषतः हॉल किंवा बाल्कनीत ठेवणे उत्तम. जर तुम्ही त्याला पाण्यात वाढवत असाल तर पाणी नेहमी स्वच्छ ठेवा. प्रत्येक आठवड्यात ते बदला, कारण स्थिर पाण्यात नकारात्मक ऊर्जा जमते. तसेच लक्षात ठेवा, मनी प्लांट झाड कोणाकडूनही उधार आणू नका. त्याऐवजी स्वतः विकत घ्या किंवा झाडाच्या फांदीतून स्वतःचा वाढवा, कारण दुसऱ्याच्या हातातून आलेले झाड त्याच्या घरातील ऊर्जा घेऊन येते. जर त्या घरात तणाव, वाद किंवा गरिबी असेल तर ती ऊर्जा तुमच्या घरात येते. म्हणूनच आपल्या शुभ हेतून आपल्या हाताने वाढवलेला मनी प्लांट हा सर्वात शुभ ठरतो. आपल्या भावना आणि कंपन हे आपल्या आजूबाजूच्या वस्तूवर प्रभाव टाकतात. झाड ही जिवंत ऊर्जेची रूप आहे. जेव्हा आपण त्यांना श्रद्धेने स्पर्श करतो तेव्हा ती आपल्या ऊर्जेला प्रतिसाद देतात. म्हणून दरवेळी मनी प्लांटला पाणी घालताना प्रेमाने हात लावा, मनात आनंद ठेवा आणि कृतज्ञता व्यक्त करा. तेव्हा झाड तुमच्या भावनांना प्रतिसाद देईल आणि तुमच्या घरात लक्ष्मीचे प्रवाह वाढतील. जर झाड कोमेजत असेल तर त्याला नवे पाणी आणि थोडी काळजी द्या. लक्ष्मी देवीला स्वच्छता आणि शुद्धता प्रिय असते, म्हणून झाडाभोवती धूळ किंवा कोबवे ठेवू नका. शक्य असेल त्याजवळ एक छोटा दिवा संध्याकाळी लावा. त्या दिव्याच्या प्रकाशात झाड कधीही तेजस्वी होते आणि वातावरणात धनलक्ष्मीचे कंपन पसरतात. लक्षात ठेवा, पैसा हे ऊर्जेचे एक रूप आहे. जेव्हा घरातील ऊर्जा संतुलित होते तेव्हा पैसा आपोआप आकर्षित होतो. म्हणून हा उपाय फक्त आर्थिक लाभासाठी नव्हे तर घरात सकारात्मक आणि ऊर्जा टिकवण्यासाठी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय केल्यावर मनात एक वचन द्या, मी या पैशाचा उपयोग चांगल्या कार्यासाठी, परिवाराच्या सुखासाठी आणि देवेसा देवसेवेसाठी करेन. जेव्हा हेतू शुद्ध असतो तेव्हा प्रा परिणाम अद्भुत होतो. म्हणून आजच संध्याकाळी सात वाजता हा उपाय करून बघा. विश्वास ठेवा, मनी प्लांटच्या पानामधून लक्ष्मीचा प्रकाश तुमच्या घरात उतरू लागेल. काही दिवसातच घरातील वातावरण बदललेलं जाणवेल. पाण्यासारखा पैसा घरात येऊ लागेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे समाधान, आनंद आणि शांती याची अनुभूती होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.